City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात आज राजे गार्डन येथे झालेल्या डॉक्टरांची संवाद बैठकीत प्रचंड संतापाची ठिणगी पेटली. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस व रिपाई आठवले गट यांच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार अर्पिताताई विजयराज शिंदे तसेच मित्र पक्षाच्या उमेदवारांच्या उपस्थितीत नगर परिषदेच्या भोंगळ, बेजबाबदार आणि जनतेला त्रास देणाऱ्या कारभारावर जोरदार हल्ला चढवण्यात आला. इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर अजित सिरसाट यांनी नगर परिषदेवर थेट आरोपांचा पाऊस पाडत शहरातील आरोग्यविषयक अडचणी, अस्वच्छता, पाणी पुरवठ्याची दुर्दशा, दवाखान्यांभोवतीचे कचऱ्याचे साम्राज्य, अनियमित प्रशासन आणि उदासीनतेवर कडाडून आवाज उठवलाय. रुग्णसेवा करताना डॉक्टरांना त्रास, नागरिकांचे हाल आणि नगर परिषदेचा ठप्प व भ्रष्ट कारभार हे आम्ही किती दिवस सहन करायचे, असा धगधगता सवाल त्यांनी ऐकायला लावला.
लोकांनी जाऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न सुद्धा केला असण्याची शक्यता आहे, कारण डॉक्टर मधुसूदन सावळे आणि आम्ही बऱ्याच लोकांनी, राजेश्वर, आम्ही निमंत्रण सर्वांपर्यंत पोहोचवलं, पण कदाचित जे आपली टॅगलाईन आहे, भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त बुलढाणा, त्याचं ते सिद्ध झालं आहे कदाचित एका अर्थाने असं म्हटलं तर.
किती उपयुक्त शहर आहे.
बुलढाणा हे सुसंस्कृत नागरिकांचं शहर आहे, हे गुंडागर्दीचं शहर नाही. हमने देखा है सियासत को रंग बदलते हुए. पहले सियासत में भी मोहब्बत हुआ करती थी, अब मोहब्बत में भी सियासत है.
क्या बात है! सकाळी सकाळी मी फ्रेश केला.
खरंच पाहिलं तर नागरिकांची सुरक्षितता, ट्रॅफिक, रहदारी, महिलांची सुरक्षितता, रस्ते, शुद्ध पाणी, शिक्षणाच्या, प्राथमिक शिक्षणाची जी एक मूलभूत अधिकार आहे, या सगळ्या गोष्टी नगरपालिका नागरिकांकडनं टॅक्स घेते, पण त्या बदल्यामध्ये तुम्हाला काय मिळतं? अजून रस्त्यांची दुरावस्था कशी आहे गावामध्ये सांगण्याचा विषय नाही आहे, सर्वांना माहीत आहे. आपण गावात नेहमी फिरतो आणि बघतो, जागोजागी पडलेले कचऱ्याचे ढीग. म्हणजे असं आहे की हे जे काय म्हणता येईल, मी कोणाबद्दल वैयक्तिक बोलणार नाही, परंतु समजून घ्यायच्या गोष्टी आहेत की लाखो रुपये देऊन जर एखादा कचरा साफ करण्याचा ठेका कोणाला दिला असेल तर कदाचित अपेक्षा आपण जर ठेवली की चांगलं काम त्यांनी करावं, तर ती चुकीची नाही आहे. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, डॉक्टर की जाऊ द्या, परंतु तुम्ही शहरात फिरता, नाल्या तुंबलेल्या, रस्त्यावरती गड्डे पडलेले, त्या गड्ड्यांमुळे होणारे अपघात. आता काही डॉक्टरांसाठी ती इष्टापत्ती असू शकते, परंतु चांगलं नाही ना. मग नगरपालिका काय करते, तर नगरपालिका ही भ्रष्टाचाराची गंगोत्री झालेली आहे असं मी जाहीरपणे सांगू इच्छितो. हे तुम्ही सगळीकडे पाठवून द्या, मला काही कोणाची भीती नाही आहे.
घेतलंय मी.
आणि जरी दहशत असली तर सर्वसामान्य माणूस हा अतिशय चतुर आणि समजदार आहे, त्यांना कळते कुठं काय करायचंय, योग्य वेळी योग्य बटन ते दाबणार आहे. आम्ही राजकारणात डायरेक्टली नसलो तरी राजकारणापासून दूरही राहू शकत नाही. आमच्या अनेक समस्या घेऊन आम्हाला विविध पदाधिकाऱ्यांकडे जावं लागतं. कधी काय प्रसंग येईल सांगता येत नाही. डॉक्टर लोकांना, आता मी डॉक्टरच्या बद्दल बोलायचं तर डॉक्टर लोकांना एक सुरक्षित वातावरण हे बुलढाण्यामध्ये बऱ्याच असे प्रसंग आम्ही बघतो की ठराविक राजकीय पक्षाचेच गुंड डॉक्टर लोकांना त्रास द्यायसाठी जात असतात. हे आमचं मायन्यूट ऑब्झर्वेशन असतं की यांच्या मागे कोण आहे. आणि काही प्रसंग घडवून आणल्या जातात, काही दुर्घटना घडल्यास त्याचं भांडवल केलं जातं आणि त्याच्यातून त्या डॉक्टरांना त्रास द्यायचा प्रयत्न केला जातो आणि सगळं घडवून आणलं जातं. अशा प्रकारची टोळी सुद्धा इथं कार्यरत आहे.
बरोबर आहे.
अशा प्रकारचं काम इथं चालतं, त्याचे अनुभव आलेले आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टरांना ज्या भेडसावणाऱ्या समस्या, तू मारल्यासारखं कर, मी थोपटल्यासारखं करतो, मग पाठव नोटीस, मग येतात भेटायला, तर मग भाऊ बऱ्याच बऱ्याच गोष्टी.
यानंतर वातावरण आणखी तंग झाले, जेव्हा भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी व्यासपीठावरून नगर परिषदेच्या अकार्यक्षमता आणि दुर्लक्ष करणाऱ्या सत्ताधाऱ्यांना थेट इशारा दिलाय. डॉक्टरांनी मांडलेल्या सर्व प्रश्नांना गंभीरतेने घेत आगामी काळात भाजप सरकार आणि आम्ही स्वतः या सर्व समस्या मुळापासून उखडून काढू. सुरक्षित, सुव्यवस्थित आणि भयमुक्त बुलढाणा हे आम्ही देऊ. फक्त सत्ता बदल हाच एकमेव उपाय, अशी ठाम गवाही दिली आहे.
ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सोबत आहे. भाजप राष्ट्रवादी आरपीआयच्या युतीमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद आबा पाटील सुद्धा आपल्या या सोबत आहे. आणि मुख्यमंत्री हे आपल्या प्रचाराला या ठिकाणी 25 ते 30च्या दरम्यान बुलढाण्यामध्ये त्यांची सभा आहे आणि मुख्यमंत्री सुद्धा या शहराला आश्वस्त करणार आहे. ते सुद्धा गृहमंत्री आहे, त्यामुळे ते आश्वस्त करणार आहे की तुम्ही भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त वातावरणासाठी आणि या बुलढाणा शहराच्या विकासासाठी हजारो कोटी रुपये जरी लागले तरी मी मुख्यमंत्री म्हणून देतील अशा पद्धतीने ते आपल्याला या ठिकाणी करणार.
आणि म्हणून अनेक लोकांना असं वाटतंय की विकास थांबेल, कोणी काही एखादं कोणी म्हणते नाही बाबा हे पैसे आणले ते पैसे आणले, तर इथे 57 आमदाराची जर समोरची पार्टी आहे उपमुख्यमंत्र्याची, तर आपली 138 आमदाराची मुख्यमंत्र्याची पार्टी. लोहा लोहे को काटते, ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी. हा विचार, हा विश्वास आपल्याला लोकांमध्ये देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या शहराचं सत्ता संतुलन, हा जो शब्द आहे की सत्ता संतुलन जर आपण ठेवलं नाही तर ही अराजकतेकडे वाटचाल होईल, हुकुमशाहीकडे वाटचाल होईल. आज बांधकाम परवानगी काढायची त्याचे पैसे द्यावे लागतील, टावर बांधायचं तर एक व्यापारी गाळा द्यावा लागतो, फ्लॅट सिस्टीम बांधायची तर एक फ्लॅट द्यावा लागतो, एनए करायचं तर एनओसीचा एक प्लॉट द्यावा लागतो. ठेकेदार या सगळ्या घरामध्ये आहे. 2016 साली पी अंबोरे नगराध्यक्ष होते, बुलढाणा अर्बनचा ठेका होता 7 लाख रुपये महिन्याचा आणि 300 कर्मचारी काम करायचे बुलढाणा अर्बनचे. डॉक्टर सुकेश झंवर स्वतः फिरायचे. आता या 9 वर्षात डॉक्टर साहेब 30 लाख रुपये महिन्याचा ठेका आहे, तोही घरातच आहे. आणि 3 कोटी 60 लाख रुपये देऊन गाडी नगरपालिकेची, ड्रायव्हर नगरपालिकेचा, डिझेल नगरपालिकेचं, कचरा आमच्या बाया महालक्ष्मी घरात भरून ठेवतात, गाडी आली की नेऊन. आणि म्हणून हा भ्रष्टाचार जो सध्या सुरू आहे, सर्वसामान्य जनतेची लूट चालू आहे, ही लूट आपल्याला थांबवू नये. शहरामध्ये हक्काची नगरपालिका, जनतेची नगरपालिका आपल्याला निर्माण करायची आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे अवैध धंदे रस्त्या रस्त्यावरचे बंद करायचे आहे आणि भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त आणि नशामुक्त शहराची निर्मिती करायची आहे. त्यासाठी आपल्या सर्व उच्च उच्च विद्याविभूषित लोकांनी आम्हाला मदत करावी, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. आपल्याला बायोवेस्टचा जो प्लॅन आहे, नंतर आपल्या ज्या काही अशा ब्लॅकमेलिंग करणाऱ्या टोळ्या आहेत किंवा आपल्या बांधकामाच्या वेळेस येणाऱ्या अडचणी असतील किंवा दैनंदिन या शहराच्या आरोग्याची सेवा करणाऱ्या डॉक्टर्स लोकांसाठी ज्या काही सेवा आम्हाला भविष्यामध्ये द्यायच्या आहेत त्या नगरपालिकेच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही चांगल्या पद्धतीने देऊ, एवढी विनंती करतो. आणि आपण येत्या 2 तारखेला घड्याळ आणि कमळ या दोघी चिन्हांचं बटन दाबून भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि RPIला विजयी करावं अशी विनंती करून माझे 2 शब्द समाप्त.
बैठकीत उपस्थित डॉक्टरांनी भाजप नेतृत्वांच्या भूमिकेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत बदलाची हाक पुन्हा बुलंद केली आहे. नगर परिषदेच्या कारभाराविरोधात ही तीव्र नाराजगी आता निवडणूक रणधुमाळीत मोठा भूकंप घडवणार आहे असे चिन्ह स्पष्ट दिसू लागली आहे. बुलढाण्यात सत्ता बदलाची लाट, डॉक्टरांचा आक्रोश, भाजपाची आक्रमक हाक. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.